नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 21 जानेवारी 2024 रोजी जो CTET paper क्रमांक 1 झाला होता, या पेपरमधील मराठी भाषा द्वितीय या विषयाच्या संदर्भानं जे 30 प्रश्न विचारण्यात आले होते, या 30 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामध्ये आपण प्रामुख्यानं मराठी भाषा ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड निवडली होती त्या पेपरचं विश्लेषण करत आहोत. आपण जर प्रश्नपत्रिकामध्ये बघितलं तर मराठी भाषा द्वितीयचे प्रश्न असतात 121 ते 150 या दरम्यान. यामध्ये सुद्धा तोच पॅटर्न असतो. भाषेच्या संदर्भानं CTET परीक्षेमध्ये अर्धे जे प्रश्न असतात म्हणजे 30 पैकी 15 प्रश्न जे असतात हे उतारा किंवा कवितेवर आधारित असतात आणि 15 प्रश्न जे असतात हे मॅथडॉलॉजी म्हणजे अध्यापन पद्धतीच्या संदर्भानं तुम्हाला विचारलेले असतात. सुरुवातीला बघूया आपण भाषा 2 मराठी उतार्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की उतारा सोडवताना 2-3 महत्त्वाच्या बाबी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. उतारा सोडवताना जर शक्य असेल तर सर्वात पहिले प्रश्नांचे टायटल वाचून घ्या. पट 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 प्रश्नांचे टायटल वाचून घेतल्याच्या नंतर प्रश्नाच्या टायटलमध्ये, आता टायटल म्हणजे तुम्हाला पर्याय वाचण्याची गरज नाही, ठीक आहे. प्रश्नाच्या टायटलमध्ये जो एखादा मुख्य शब्द येतो आपल्या लक्षात राहतो आणि मग उतारा वाचायला सुरुवात करायची असते. म्हणजे काय होईल, आपल्याला तो शब्द अंडरलाईन करता येईल, कारण आपली प्रश्नपत्रिका ही ऑफलाईन असल्यामुळं अजून तरी आपल्याला ते शक्य आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण सोडून बघूयात. तसं सॉफ्टवेअरमुळे थोड्याशा अडचणी येतील, त्या तुम्ही ॲडजस्ट करा. प्रश्न आहे बघा, सईताई सुरेख व प्रेमळ होत्या यातील अधोरेखित शब्द काय आहे? आता हे तर डायरेक्ट व्याकरणावर आधारित प्रश्न विचारला त्यांनी. अधोरेखित शब्द आहे सुरेख आणि प्रेमळ, तर हे गणना विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, क्रमविशेषण आहे, गुणविशेषण आहे. तर आपल्याला समजतं की सुरेख आणि प्रेमळ हे काय आहे, गुणविशेषण आहेत. कारण क्रियाविशेषण तर क्रियापदाबद्दल माहिती देतात आणि क्रमविशेषण जे आहेत याच्यामध्ये काय असतं, पहिला, दुसरा, तिसरा. गणविशेषणामध्ये काय असतं, 10, 5, 10, 100 गणना विशेषणामध्ये. आलं लक्षामध्ये? आपल्याला लगेच लक्षात येतं, इथं काही संख्या वगैरे आवृत्ती काही दिसत नाही. सुरेख आणि प्रेमळमध्ये गुण दिसतात, म्हणून पर्याय 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्नही व्याकरणावर आधारित, उतार्यात जायची गरज नाही. जिन्नस शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? भार, पदार्थ, गणती, तोफ. जनरली ग्रामीण भाषामध्ये हा शब्द वापरतात बघा, जिन्नस. जिन्नस म्हणजे वस्तू म्हणतो ना आपण कुठली तरी. याचा अर्थ इथं पर्यायानं काय घ्यावं लागेल मग? पदार्थ. जिन्नस म्हणजे काय? पदार्थ. त्यानंतर नेक्स्ट बघा काय म्हणते प्रश्न, दर महिन्याला बाहुली व खेळण्यातील वस्तू खरेदी करण्यामागे सईताईची मानसिकता काय असू शकते? तर आता हा प्रश्न थोडासा आपल्याला उतारा ज्यावेळेस वाचू त्यावेळेस आपल्याला तो क्लिअर होऊन जाईल की उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला कळतं की सईताईचं पुत्रवियोग दुःख याबद्दलच्या उतार्यामध्ये माहिती आलेली आहे. ठीक आहे. मग आता खेळण्याविषयी उत्सुकता, पुत्रवियोग, खरेदीचा आनंद, खेळण्याची आवड. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पुत्र योग. हे या उतार्यामध्ये आपल्याला उतारा ज्यावेळेस वाचू त्यावेळेस आपल्याला ते क्लिअर लक्षात येऊन जातं. त्यानंतर नेक्स्ट आहे, एखादी तरी बाहुली त्या दर महिन्याला विकत आणीत असत. तर बाहुली काय आहे? सर्वनामे का? नाही, हे तर कुठलं तरी नाव दिसायला. क्रियाविशेषण आहे का? नाही, क्रियाविशेषण पण नाही आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कारण क्रियाविशेषण हे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतं. मग आता बाहुली काय आहे, कर्म आहे का भाववाचक नामे? इथं थोडं कन्फ्युजन आपलं होऊ शकतं. मग बाहुली आहे कर्म, कारण काय आहे? विकत आणणारा कोण आहे? कर्ता आहे, म्हणजे त्या येतं. विकत आणणारा कोण आहे? कर्ता आहे, म्हणजे त्या आहे. कर्ता कोण आहे इथं? त्या आहेत. ठीक आहे. आणि न्याची क्रिया कोणावर झाली? तर ती बाहुलीवर झाली, म्हणजे बाहुली काय झाला? कर्म झाला. ठीक आहे, म्हणजे ते भाववाचक नामसुद्धा नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मानसिक विकृतीचे बळी कोण पडले? सईताई, शकू, आप्पा आणि लेखिका. तर साहजिकच सईताई. तुम्ही पॅराग्राफ वाचला कीच लगेच आपल्याला लक्षात येतं की हे सर्व जो पॅराग्राफमध्ये माहिती आलेली आहे ही सईताईबद्दल आलेली आहे. जसं आपण एक संदर्भासाठी जरी बघा काय म्हणले ते, मानसिक विकृतीचं बळी कोण पडले, तर तुम्ही संदर्भासाठी जरी पॅराग्राफमध्ये गेलात तर आपल्याला लगेच लक्षात येतं की संसारातील अनुभवांनी त्या जी खोली यायची ती आलीच नाही, इतकेच नाही तर मानसिक विकृतीला बळी पडून त्यांची सगळीच मानसिक वाढ ही एक प्रकारे खुंटली होती. म्हणजेच ही जी सगळी माहिती आलेली आहे ही सईताईबद्दल आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, विलक्षण परिणाम झाला यातील अधोरेखित काय आहे? आणि अधोरेखन आहे विलक्षण या शब्दासाठी. ठीक आहे, तर विलक्षण काय बघा, संख्या विशेषण आहे का? नाही आहे, कारण संख्या विशेषण म्हणलं की त्याच्यामध्ये क्रम, गणना, आवृत्ती, ठीक आहे, नामांची संख्या काही आहे का याच्यामध्ये? नाही. गणनावाचक विशेषण आहे का? गणनावाचक पण नाही. गणनावाचक म्हणजे मग 1 2 3 4 5 असं. क्रमवाचक विशेषण आहे का? क्रमवाचक पण नाही. पहिला, दुसरा, तिसरा असं असतं क्रमवाचकमध्ये. म्हणजेच विलक्षण म्हणजेच गुणविशेषण आहे, पर्याय 3. त्यानंतर नेक्स्ट बघा, सईताई आणि आप्पा यांच्याबद्दल लेखिकेच्या भावना बदलण्याचे कारण काय आहे? सईताई आणि आप्पा यांच्याबद्दल लेखिकेच्या भावना बदलण्याचे कारण काय आहे? मग आता याचा संदर्भ आपल्याला कुठं येतो? याचा संदर्भ येतो आपल्याला उतार्यामध्ये. ठीक आहे, हा लेखिकेचा समजूतदारपणा आहे. तिनं ज्यावेळेस ते ॲक्च्युअल त्यांच्या सहवासात गेल्या त्यावेळेस तिला ते कळलं. थोडा संदर्भासाठी आपण उतार्यामध्ये जाऊ शकतो. 127वा प्रश्न, याचा जर आपण संदर्भ जर घेतला तर आपल्याला लगेच कळतं बघा, सईताई आणि आप्पा यांच्याबद्दलच्या माझ्या सुरुवातीच्या भावना हळूहळू बदलत गेल्या. मी मोठी होत होते आणि माझी समज वाढत होती. हे जसे त्याचे एक कारण आहे, तसेच त्या दोघांचा स्वभाव हे देखील त्याचे दुसरे कारण आहे. म्हणजे सुरुवातीच्या भावना हळूहळू बदलत गेल्या, त्याचं कारण काय आहे? समज, लेखिकेची समज. म्हणून आपण 127व्या प्रश्नाचं उत्तर काय घ्यायला पाहिजे? लेखिकेचा समजूतदारपणा. त्यानंतर बाजार या शब्दाच्या आशयाचा अचूक पर्याय निवडायचा आहे. हाट, भाव, वाडा, भरती. तर बाजार हाट पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आता दुसरा उतारा आपल्याला त्यांनी दिलेला आहे. या दुसऱ्या उतार्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, कधी कधी कविता विचारतात, कधी कधी उताराही दोन विचारले जाऊ शकतात. जसं आपण जो पहिला व्हिडिओ बनवला मराठी भाषा प्रथम ज्यांनी निवडली होती त्यांना एक उतारा आणि एक कविता विचारली होती. द्वितीयवाल्यांना दोन्ही उतारे विचारलेत. काही हरकत नाही, जशी जशी दिले आपल्याला तसं आपण सोडू. उग्रवास कशाचा येत असल्याचे लेखिका सांगते? सीताफळं, पेरूची फुले, पपईची फुले, शेवग्याची फुले. आता अशा ठिकाणी बघा, उग्रवास हा शब्द क्लिक करायचा आणि तुम्ही ज्यावेळेस उतारा वाचता ना, तर तुमच्याकडे तर ऑलरेडी PDF file ही किंवा त्याला आपण काय म्हणू, तुमच्याकडे ऑलरेडी हार्ड कॉपी हातामध्ये. मग उग्रवास जिथं शब्द समजेल आपल्याला तिथं लगेच आपण काय करायचं, ते ट्रेस करायचा असतो. जसं बघा इथं उग्रवासाची पपईची फुले, म्हणजे आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळालं. 129व्या प्रश्नाचं उत्तर बघा, उग्रवास कुणाचा आलाय तर उग्रवास हा पपईच्या फुलांचा आलेला आहे. त्यानंतर क्षणभर ओलाव्यात राहून तिच्यावर बुरशीसारखे पांढरे डाग आले, यातील पांढरे काय आहे? बुरशीसारखे पांढरे डाग आले, पूर्णांकवाचक विशेषण आहे. आता पूर्णांकवाचक विशेषणमध्ये तेच 1 2 3 4 गुणविशेषण आहे. येस, कारण पांढरे डाग आले ना, म्हणजेच हे गुणविशेषण असणार आहे. सार्वनामिक विशेषण म्हणजे कसं, सर्वनामापासून बनलेले, जसे असले झोपडे, कोणाचे गाव, असं. हे तर तिथं काही संदर्भ लागत नाहीये. क्रमवाचक विशेषण म्हणजे इथं पहिला दुसरा तिसरा आहे का नाही, मग पांढरे काय येणार आहे, हे गुणच येणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. त्यानंतर वातावरण कसे सर्द आणि कुंद झाले होते, यातील आणि या शब्दाला अधोरेखन आहे, अधोरेखित काय आहे? तर केवल प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय आणि उभयान्वयी अव्यय. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे हे उभयान्वयी अव्यय असणार आहे, कारण दोन वाक्यांना जोडतं, जसं आणि, व, किंवा, म्हणून, की, हे सर्व उभयान्वयी अव्यय आहे. या आणीनं या दोन वाक्याला जोडलेलं आहे. किंवा बाकीचे पर्याय कट करू शकले असते, जसं केवल प्रयोगी अव्ययामध्ये काय असतं, उद्गारवाचक असतं ते, म्हणजे बापरे, अबब, आहा हा, अरे रे रे, ठीक आहे, असे शब्द येऊन जातात, म्हणजे ते कटला. दुसरा जो आहे शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय काय असतं, शब्दाला जोडून येतं ते, म्हणजे तो एकटा येणार नाही. जसं आता आणि जसं स्वतंत्र, जसं शब्दयोगी अव्यय म्हणजे कसं, जसं वर एक आहे म्हणजे झाडावर, मुळे, जसं माझ्यामुळे, आमच्यासाठी, तुमच्यासाठी, ठीक आहे, असे शब्द जर आले मुळे, कडे, वर, तर मग ते असतातच शब्दयोगी अव्यय. क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण अव्ययामध्ये काय असतं, क्रियापदाबद्दल माहिती देते, म्हणजे कसं धावताना, पिताना, खाताना, रडताना, ठीक आहे, असं, म्हणजे ते पण इथं येणार नव्हतं. म्हणजे इथं काय बरोबर दोन वाक्य जोडतो आणि म्हणून ते काय आहे, उभयान्वयी अव्यय, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर शोभिवंत गोल फळे तिच्यावर लहडली आहेत, यातील अधोरेखित काय आहे? लहडली आहेत, संयुक्त क्रियापद, विधिविशेषण, शब्दयोगी अव्यय आणि क्रियाविशेषण. आता आपल्याला समजायला की दोन शब्द आहे, लहडली आहेत, दोन्ही मिळून एकच अर्थ व्हायला लागलाय की फळे आलेली आहेत त्या झाडाला असा, ठीक आहे, म्हणून ते संयुक्त क्रियापद आहे. किंवा विधिविशेषण काय असतं हे तुम्हाला माहीत पाहिजे होतं. विधिविशेषण काय असतं? नामाच्या नंतर येऊन अधिक माहिती देतं. जसं आपल्याला माहिती आहे की आंबा गोड आहे हे वाक्य आहे, मग आंबा या नामाच्या नंतर आलं ना गोड, तर त्याला म्हणतात विधिविशेषण. इथं तसं काही झालेलं नाही आहे, म्हणजे दुसरा तर कटला. शब्दयोगी अव्यय आहे का ते? नाही. शब्दाला जोडून आले का ते? नाही ना, म्हणजे हे बी कटला. क्रियाविशेषण क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतं, जसं कोठे, कधी, कशी, म्हणजे क्रिया कशी घडली वगैरे याबद्दल तर ते देतच नाही ते. लढले आहेत तसे जर आपण बघितलं ना तर आपल्याला जे पर्याय दिलेत त्यांनी ते खूप इझी आहेत कट करण्यासाठी, आणि हेच उत्तर आहे हे कॉन्सन्ट्रेट जास्त झालेले आहे बघा CTETच्या पेपरमध्ये, म्हणून इतकं अवघड नाही. ॲज अन ॲव्हरेज कॉमन जरी तुम्हाला व्याकरणाबद्दल माहिती आहे तरी पण तुम्ही उत्तरं इथं शोधू शकले असता. त्यानंतर प्रस्तुत उतार्यात कोणत्या फुलांचा उल्लेख नाही? आता हे प्रॉपर उतारा पाहिजे तुम्हाला. पेरूची फुले, पपईची फुले, चाफ्याची फुले, सीताफळाची फुले. 133वा प्रश्न, थोडं उतार्यामध्ये जाऊ की कोणत्या फुलाचं नाव आलेलं नाही उतारामध्ये. ठीक आहे, तुमच्याकडं तर ऑलरेडी समजा हे हार्ड कॉपीमध्येच असणार आहे. मग आता लक्षात येतं आपल्याला फुले शब्द फक्त तुम्हाला पाहायचा होता तिथं, आणि तसा संदर्भ आला की मग लगेच आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असतं. ठीक आहे, तर आपण जर बघितलं तर इथं बघा, इथं फुलाच्या संदर्भानं आपल्याला माहिती की चाफ्याच्या फुलासारखी म्हणले, पण चाफ्याच्या फुलाची नाही. आता मी हे अगोदरच क्लिक करून घेतलेले आहे. ठीक आहे, म्हणजे मला पण इतक्या लवकर सापडणार नाही, परंतु आपल्याला समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला ह्या थोड्या मोठ्या ज्या ज्या काही 2-3 गोष्टी आहेत त्या तुम्ही करा. सर्वांना कंपल्सरी नाही, पण करून बघा की अगोदर प्रश्नाचे टायटल वाचा, म्हणजे प्रश्नामधला एक शब्द जरी लक्षात राहिला की लगेच उतारा वाचताना त्याला अंडरलाईन करा, म्हणजे आपल्या वेळेची बचत होईल. म्हणजे चाफ्याचे फुलं हे उतार्यात आलेली नाही आहेत, फक्त चाफ्यासारखी म्हणलाय लेखक, म्हणजे मग आता उत्तर काय घ्यायचे? चाफ्याची फुलं, पर्याय क्रमांक 3, 133वा प्रश्न. त्यानंतर पुढे जाऊयात. हिरव्या तरवारी लेखिकेला कशावर लटकलेल्या दिसता आहेत? म्हणजे प्रश्न क्रमांक 134, हिरव्या तरवारी लेखिकेला कशावर लटकलेल्या दिसतायत? गुलमोहराच्या झाडावर, शेवग्याच्या झाडावर, आंब्याच्या झाडावर, पपईच्या झाडावर. म्हणजे प्रत्यक्ष आपल्याला उतार्यातच जावा लागणार आहे. 134वा प्रश्न, प्रश्नातला महत्त्वाचा शब्द आहे लटकलेल्या किंवा हिरव्या तरवारी, हिरव्या तरवारी. ठीक आहे, मग ज्यावेळेस आपण उतारा पाहतो तर लगेच आपल्याला जे काही महत्त्वाचे शब्द आहेत ते लक्षात बघा. गुलमोहराच्या झाडावरही हिरव्या तरवारी लटकत आहेत.
गुलमोहराच्या झाडावर. मिळालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही जर आता 134मध्ये गेलात की लगेच क्लिक होतं की हिरव्या तरवारी लेखिकेला कशावर लटकलेल्या दिसत आहेत? तर गुलमोहराच्या झाडावर. ठीक आहे. त्यानंतर कशाच्या फुलावर काळे भुंगे रुंजी घालत आहेत? कशाच्या फुलावर काळे भुंगे हा शब्द क्लिक करायचा होता आणि लगेच आपल्या जर उतार्यामध्ये जर गेलात तुम्ही, म्हणजे आता हा प्रश्न क्रमांक 135वा असेल, काळे भुंगे या आशयानं जर तुम्ही सर्च करू लागलात तर लगेच आपल्याला क्लिक होतं की काळे भुंगे हा जो शब्द येतो तर तो बघा, शेवग्याची झाडे पांढऱ्या शुभ्र पुष्प दागिन्यांनी खच्चून भरले आहेत, कवळ्या शेंगा लोंबतायत आणि फुलावर काळे भुंगे रुंजी घालतायत, म्हणजे शेवग्याच्याच काळे भुंगे रुंजी घालतायत. ठीक आहे. मग 135मध्ये जर तुम्ही गेले तर कशाच्या फुलावर काळे भुंगे, तर शेवगा. म्हणजे 135व्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे शेवगा. त्यानंतर आता मेथडॉलॉजीचे प्रश्न आहेत. प्रश्न आहे, आधारभूत पातळीवर मूल्यमापनाचे तंत्र आणि प्रक्रिया या प्रकारे असावी की विद्यार्थ्यांच्या शिक्षण अनुभवाचा तो नैसर्गिक विस्तार ठरावा. त्यानंतर विद्यार्थ्याच्या ज्ञानात्मक विकास आणि भाषा डॅश डॅश डॅश, तर याचा संबंध लिंकेज, स्टिम्युलस रिस्पॉन्स आणि अनुकरण प्रक्रिया सिद्धांताशी आहे. म्हणजे प्रत्येक माणूस भाषा आणि आत्मसात करण्याच्या कौशल्यासह जन्माला येतो. ठीक आहे, कौशल्यासह जन्माला येईल काय, तो नंतर जन्म झाल्याच्या नंतर शिकेल ना. ठीक आहे, विकासाचा काहीही संबंध नाही असंही म्हणता येणार नाही. याचा संस्कृती आणि समाजाशी जवळचा संबंध आहे ज्यात विद्यार्थी राहतो. म्हणजे विद्यार्थ्याचा ज्ञानात्मक विकास आणि भाषा, तर याचा संस्कृती आणि समाज याच्याशी जवळचा संबंध आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे सर्वात सकारात्मक उत्तर आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या कृतीतून द्वितीय भाषा उत्तम प्रकारे शिकता येते? ठीक आहे, अशा वर्गात जिथे तुम्हाला व्याकरणावर भर देता येते आणि शिक्षकाकडून मदत मिळते. व्याकरणावर भर म्हणल्यावर मग आपल्याला अडचण येईल, म्हणजे एवढं काही महत्त्वाचा नाही हा पर्याय. त्या भाषेच्या मूळ भाषकासोबत सतत संपर्कात राहणे. यस, आपल्याला द्वितीय भाषा शिकण्याचा सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे इन्व्हायरमेंट पाहिजे आणि ती व्यक्ती जर मूळ भाषिक असेल ते शिकण्याचे. जसं एखाद्या इंग्रजी बोलणाऱ्या माणसासोबत जर आपण राहिलो तर आपण इंग्रजी लवकर शिकू. ठीक आहे, म्हणून पर्याय 2 हे उत्तर आहे. श्राव्य भाषिक पद्धतीप्रमाणे सतत संवादाचा सराव करणे, हे ठीक आहे. लक्ष भाषेच्या शिकवणी वर्गाला जाणे म्हणजे हे जुजबी स्वरूपाचे उपाय आहेत आणि मार्क पुरते उपाय आहेत हे. आलं लक्षामध्ये? जसं कंपल्सरी लँग्वेज म्हणून इंग्लिशकडं पाहायला जात होते ग्रामीण भागातले मुलं, त्या पद्धतीचे. जर आपल्याला एक लँग्वेज म्हणून भाषा शिकायची आहे तर पर्याय दोनच काय आहे, सकारात्मक आहे. भाषा शिक्षण ही एक अशी क्रिया आहे जी जन्मापासून सुरू होते आणि जीवनभर सुरू राहते. तर आता हे थोडंसं सकारात्मक वाटतं आपल्याला, पण ते म्हणतात विधानाशी मी सहमत नाही, या विधानाशी मी सहमत नाही. आन्सर कीनं आपल्याला हेच आन्सर दिलेलं आहे की भाषा शिक्षण ही एक अशी क्रिया आहे जी जन्मापासून सुरू होते आणि जीवनभर सुरू राहते. ठीक आहे, उत्तर 2 दिलेलं आहे, याबद्दलचं थोडं आपल्याला म्हणजे विश्लेषणाचे माहिती मिळालेली नाही. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, छापील पुस्तकासोबत ऑडिओ बुक्स आणि अशी पुस्तके जी विद्यार्थ्याला कौशल्य उपक्रमामध्ये गुंतवून ठेवतील वर्गात असली पाहिजे. कारण बघा पुस्तकाबरोबरच ऑडिओ बुक्स म्हणले हा, आणि अशी पुस्तके जी विद्यार्थ्याला कौशल्य उपक्रमामध्ये गुंतवून ठेवतील, यामुळे वर्गात वैविध्यता येते आणि विद्यार्थ्यांना वैविध्यता आवडते. ठीक आहे, यामुळे शिक्षकांना मूल्यमापनासाठी वेगळी पुस्तके वापरण्याचे स्वातंत्र्य मिळते. नाही, हे शिक्षकासाठी नाही योजना. यामुळे विविध विद्यार्थ्यांना जादा पुस्तके उपलब्ध होतात. यस, बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3, एपेक्षा पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे, कारण ऑडिओ बुक्स काही विद्यार्थी यूज करू शकतील, काही इतर पुस्तके यूज करू शकतील, काही छापील पुस्तके यूज करू शकतील, ज्यामार्फत विद्यार्थ्यांना त्या उपक्रमामध्ये गुंतवून ठेवता येईल. ही पुस्तके शिक्षकांना डोईजड ठरणार नाहीत, असा पर्याय ह्या काही उपयोगाचा नाही. म्हणजे पर्याय 3 हेच इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक तातडीने गोष्ट वाचायला आणि 4 चित्रक्रमाने लावायला सांगतात, या उपक्रमाचे उद्दिष्ट काय आहे? बघा, तातडीने गोष्ट वाचायला यावर जर तुम्ही फोकस केला तर चित्र जुळवणे हा उद्देश नाही आहे. ढोबळमानाने वाचनाचा सराव करणे, यस, हे उत्तर आपलं बरोबर येणार आहे. ढोबळमानाने वाचनाचा सराव करणे ठीक आहे. तरी पण तिसरा पर्याय विशिष्ट माहिती मिळविण्यासाठी वाचनाचा सराव करणे. आता विशिष्ट माहिती जर मिळाली ती एकदम काही अनालिटिकल क्रिटिकल, तर तातडीने गोष्ट वाचायला कशाला लावतील, म्हणजेच काय ढोबळमानानेच करायचं होतं ते. कथेतील नवीन आणि अवघड शब्दांची फेरपाहणी करणे हा पण नाही, म्हणजे पर्याय 2 हेच उत्तर असणार आहे. त्यानंतर मुलांनी पाठ्यसामग्री काळजीपूर्वक लक्ष देऊन वाचावी. काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन मग हे विस्तृत वाचन आहे, गहन वाचन आहे, निर्देशित आहे वाचन, विरंगुळा. लगेच आपल्याला लक्षात येईल काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन म्हणजेच हे काय आहे? गहन वाचन असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षकांनी दिलेल्या नमुना वाक्यांचा पुन्हा पुन्हा सराव करून विद्यार्थी भाषेचा आकृतिबंध पाठ करतात. ते ठराविक वाक्य पाठ करतात आणि ते जेव्हा त्यांचा सराव करतात तेव्हा त्या शिक्षकाकडून सकारात्मक प्रबलन मिळते. शिक्षक डॅश डॅश याचा अवलंब करतात. बघा काय म्हणते ते, शिक्षकांनी दिलेल्या नमुना वाक्यांचा पुन्हा पुन्हा सराव करून विद्यार्थी भाषेचा आकृतिबंध पाठ करतात. तर ही कोणती पद्धती असणार आहे? श्राव्य भाषा पद्धती ही असणार आहे. लगेच आपल्याला लक्षात येतं, कारण संज्ञात्मक पद्धती आकलन, फरक स्पष्ट करा, स्पष्टीकरणावर भर देते. संरचनात्मक पण येणार नाही आणि समग्र शारीरिक तर येणारच नाही. म्हणजे श्राव्य भाषा पद्धतीचाच इथं संदर्भ येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी व्याकरण नियम आणि शब्दसंग्रह पाठ करतात आणि मातृभाषेतून भरपूर काम करतात. शिक्षकाने कोणत्या पद्धतीचा अवलंब भाषा वर्गात केला आहे? विद्यार्थी व्याकरण नियम आणि शब्दसंग्रह पाठ करतात आणि मातृभाषेतून भरपूर काम करतात. थेट पद्धती येणार नाही, कारण तिथं भाषांतराला वाव नसतो, डायरेक्ट त्या भाषेमध्ये शिकवल्या जातं. नैसर्गिक पद्धतीमध्ये पण मागे पुढे तसंच असते. संज्ञात्मक अध्यापनामध्ये आकलनावर भर असते, म्हणजेच व्याकरण भाषांतर ही ती पद्धती असणार आहे. त्यानंतर जर मुले दोन भाषा आपल्या सभोवतालून ऐकतात तर या दोन भाषांचा संपर्क मुलांना प्रतिकूल ठरेल. आता मुले दोन भाषा आपल्या सभोवतालातून ऐकतात तर तो त्या दोन भाषेचा संपर्क प्रतिकूल ठरणार नाही ना, मुलांना मदतरूप ठरेल, काहीही फरक पडणार नाही. नाही, फरक तर पडेलच. तुम्हाला एखादी लँग्वेज यायला लागली आजूबाजूच्यामुळं तर उलट तुम्ही काय, तुमचं व्यक्तिमत्व सुधारेल, तुमचं वक्तृत्व, ठीक आहे, तुमची पर्सनॅलिटी, म्हणून मदतरूपच ठरणार आहे. त्याच्या आकलनात संदिग्धता येईल असं पण होणार नाही. ठीक आहे, म्हणून पर्याय 2 हे उत्तर घेणं अपेक्षित होतं. वाचनाची आवड निर्माण होण्यास मोठी अडचण उत्तम बालसाहित्याची उपलब्धता आणि प्रेरणा ही आहे. यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे, प्रश्न कसा विचारला आहे ते पण लक्षात घ्यायचे. वाचनाची आवड निर्माण होण्यास मोठी अडचण उत्तम बालसाहित्य. बघा, वाचनाची आवड निर्माण होण्यामध्ये मोठी अडचण काय आहे? उत्तम बालसाहित्याची उपलब्धता आणि प्रेरणा. यातून जर बाहेर पडायचं आहे तर त्याच्यातला मग मार्ग कोणता आहे? ठीक आहे, शिक्षकाने गृहपाठ म्हणून रोज एक पुस्तक वाचण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित करावं. शक्य आणि रास्त वाटत नाही हे. पालकांना घरी ग्रंथालय तयार करण्यास उत्तेजन द्यावे, हे पण काही नाही. मुलांमध्ये आवड निर्माण होईल असे निसहज उपलब्ध होणारे बाल साहित्य प्रोव्हाइड, यस, त्यामधूनच विद्यार्थ्यामध्ये आवड निर्माण होईल वाचनाची. 1 आणि 2 तर नकारात्मकच आहेत. शाळेतील अधिकाऱ्यांनी मुलांना पुस्तक मेळाव्यात जावे म्हणावे, तिथून प्रेरणा आणि आवड निर्माण होईल, ठीक आहे, परंतु 3 हे सर्वात जास्त सकारात्मक आहे. ठीक आहे, मात्र उत्तर काय घ्यायला अपेक्षित आपण पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्राथमिक पातळीवर वाचन कौशल्याचे मूल्यमापन करताना भाषा शिक्षकाने कोणत्या गोष्टीवर भर द्यावा? 12 खडीतील अक्षर ओळख, विरामचिन्हांचा वापर, योग्य वेगाने केलेले वाचन, समजून केलेले वाचन. तर सर्वात सकारात्मक पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, समजून केलेले वाचन. हेच आपण इथं उत्तर घेणं अपेक्षित आहे. बाकी 3 ठीक आहेत, परंतु समजून केलेलं वाचन हेच वाचन कौशल्याचं मूल्यमापन खरं ठरणार आहे. त्यानंतर एक चांगले संभाषण कौशल्य म्हणजे शिक्षकाने अधिक स्पष्टीकरण करणे, असं तर होणार नाही, संभाषण येत नाही त्याच्यामध्ये, एकटा शिक्षकच बोलू लागला. विद्यार्थी जास्त ऐकतात, हे जे आहे विद्यार्थी जास्त ऐकतात, तर संभाषणामध्ये ऐकण्यापेक्षा बोलणे महत्त्वाचं आहे, म्हणजे हे पण येणार नाही. विद्यार्थी जास्त बोलतात, यस. बोल घेवड्या मुलांचा अधिक सहभाग नाही, तर हेच पर्याय क्रमांक 3 हेच उत्तर आपलं अपेक्षित आहे. त्यानंतर पाठाच्या सुरुवातीला शिक्षक वर्गातील मुलांना गटात विभागून त्याने वर्तमानपत्रात वाचलेल्या एका मनोरंजक बातमीवर चर्चा करण्यास सांगतात. या प्रकारचे संभाषण उपक्रम म्हणजे मौखिक ओघ सराव, नियंत्रित मौखिक सराव, निर्देशित मौखिक सराव, सक्रिय श्रवण. प्रश्न एकदा जर वाचला आपण की पाठाच्या सुरुवातीला शिक्षक वर्गातील मुलांना गटात विभागून त्याने वर्तमानपत्रात वाचलेल्या एका मनोरंजक बातमीवर चर्चा करायला सांगतात. ठीक आहे, वर्तमानपत्रातील बातमीवर चर्चा करायला सांगतात, तर तो असणार आहे मौखिक ओघ सराव. याच्यामध्ये नियंत्रण नाही, फ्री आहे त्याच्यामध्ये, म्हणजे एकदम मोकळा वर्ग आहे, मुक्त आहे, निर्देशन पण नाही आहे आणि सक्रिय श्रवण तर इथे चर्चाच करायची आहे, म्हणजे हे पण येणार नाही आहे. पर्याय क्रमांक 1 हेच उत्तर आसन. समग्र भाषा पद्धती म्हणजे डॅश डॅश असते, तर ती असते अर्थाधारित. समग्र भाषा पद्धती ही अर्थाधारित असते, पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीनं आपण जानेवारी 2024मध्ये जो CTET paper क्रमांक 1 झाला होता, या पेपर क्रमांक 1मधील मराठी भाषा द्वितीयचे जे 30 प्रश्न होते, या 30 प्रश्नांबद्दल माहिती घेतली. अजूनही आपण जे काही इतर विषय बाकी आहेत, तर बालमानसशास्त्र आहे, सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास आहे, त्याबद्दलही आपण व्हिडिओ बनवू वेळ मिळाला तर. धन्यवाद.